सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आज खूप चांगला दिवस आहे. आज जागतिक महिला दिन, इंटरनॅशनल वुमन्स डे आहे. आजच्या दिवशी म्हणजे हा जा आपण स्त्रियांच्या सन्मानासाठी साजरा करतो, स्त्रियांचं शिक्षण, स्त्रियांचं आरोग्य, स्त्रियांना मतदानाचा अधिकार पण नव्हता. शिक्षणाचं तर आपल्या सावित्रीबाई फुलेंनी दिला भारतामध्ये, पण या सगळ्या स्त्रियांच्या हक्कासाठी जे लढले आणि ती तारीख ठरवली झाली, त्याबद्दल मुलं माहिती सांगतीलच तुम्हाला सविस्तर. तर सर्वप्रथम कार्यक्रमाची सुरुवात आपण सरस्वती पूजनाने करूया. मी मुख्याध्यापक आणि दोन्ही ताईंना विनंती करतो की त्यांनी सरस्वती पूजन करून घ्यावे.